मित्रांनो, आम्ही काढत आहे बसून व्हिडिओ काढत आहे. हे बघा, आम्ही बसलेला आहे खाली मी. हे बघा, आमचे मोबाईलची क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही. अशी काही एवढी जबरदस्त नाही. हे बघा, मी सफरचंदाच्या झाडाजवळ बसलेला आहे. हे सफरचंदाचं खोड आणि हे आहे, त्याला एन लाईन लावलेली आहे. हे बघा, ते बघा आहे. ते खोड पण पाहताचं कसं झालं, जबरदस्त जाड झालेलं आहे. अजून हे जाड होणार आहे, कारण की याला अजून खत फवारे हे द्यावं लागणार आणि थंड हवेसाठी हवा पण चालते जबरदस्तपैकी, एक नंबर चालते. थंडच पाहिजे त्याला. थंडातली क्वालिटी पण बदलते त्याची. सफरचंदा झाडे निंदलेले आहे, कारण की याच्या अवतीभोवती हे नाही ना, आपलं काय म्हणतात, गवत नाही. हे बघून शकतो तुम्ही. हे बघा, नवीन चिवटण उठलेलं आहे.